नमस्कार, प्रहार 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया आजच्या सुपरफास्ट न्यूज. देशराज्यातील महत्त्वाच्या घडामोडी. अकोल्यातील जुने शहर परिसरात 29 वर्षीय तरुणीवर चार जणांनी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली. सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात चार आरोपींविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. अकोल्यात एलसीबी, जुने शहर पोलीस आणि सकल हिंदू संघटनेच्या संयुक्त कारवाईत कत्तलीसाठी बांधून ठेवलेले 25 गौवंश वाचवण्यात आले. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धडक देत केली कारवाई. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या दरात सातत्याने घसरण सुरूच. मागील आठवड्याच्या तुलनेत कांद्याच्या दरात प्रति क्विंटल 300 ते 400 रुपयांची घट. कांद्याच्या भावातील घसरणीमुळे शेतकऱ्यांनी येवला बाजार समितीसमोर इंदोर पुणे महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. हमीभावाच्या मागणीमुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत. येवला शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे चित्र. नगर मनमाड महामार्गावरील एका वाईन शॉपमध्ये शटर तोडून चोरट्यांनी सुमारे 70 हजारांची रोकड केली लंपास. मुंबईतील हाय सिक्युरिटी परिसरात परवानगीशिवाय ड्रोनद्वारे चित्रीकरण केल्याप्रकरणी धुरंधर 2 चित्रपटाच्या लोकेशन मॅनेजर विरोधात गुन्हा दाखल झाला. एमआरए मार्ग पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम 233 अंतर्गत कारवाई करण्यात आली. प्रेयसीसाठी महागडा मोबाईल भेट देण्यासाठी नाशिकच्या अभियंत्याने मॉलमधून चोरी केल्याचा प्रकार उघड झाला. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी या अभियंत्याला केली अटक. काही सेकंदांच्या रीलसाठी चालत्या ट्रेनमधून लटकून रील काढणाऱ्या तरुणीचा व्हिडिओ व्हायरल झाला. दादर ते बांद्रा दरम्यान घडलेल्या प्रकारानंतर रेल्वे पोलिसांकडून तरुणीचा शोध सुरू. ठाण्याच्या नवनिर्वाचित महापौर शर्मिला पिंपोळकर गायकवाड यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अजित पवार यांच्या निधनाच्या पार्श्वभूमीवर खासदार शिंदे यांनी साधेपणाने शुभेच्छा स्वीकारल्या. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एका कार्यकर्त्याने पाठीवर त्यांचा भला मोठा टॅटू गोंदवत अनोखी भेट दिली, तर छातीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा टॅटू असल्याने हा प्रकार चर्चेचा विषय ठरतोय. सिन्नरच्या माळेगाव एमआयडीसीमधील मोहदरी वन उद्यानाजवळील विमा ॲरोमॅटिक्स कंपनीला भीषण आग लागली. नाशिक महानगरपालिकेचे अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल. अकोला शहरात उद्या पंजाबराव कृषी विद्यापीठाचा 40वा दीक्षांत समारंभ होणार आहे. यामध्ये तब्बल 2936 विद्यार्थ्यांना विविध पदव्या प्रदान करण्यात येणार. मुंबईतील गोवंडी येथील प्रकल्पात मजुरांचे वेतन थकवल्याचा आरोप बिल्डर स्क्वेअर बिल्डर्सवर करण्यात आला. या प्रकरणी वंचित बहुजन आघाडी आणि कामगार संघटना आक्रमक. देशातील देवदर्शन यात्रांच्या वाढत्या गर्दीचा गैरफायदा घेत भाविकांची कोट्यावधींची फसवणूक करणाऱ्या टोळ्या सक्रिय. विशेषतः उत्तर प्रदेशातील चारधाम यात्रेच्या काळात हा प्रकार वाढल्याचे आले समोर. अकोल्यात एका महिलेला व्हिडिओद्वारे ब्लॅकमेल करत 2024 पासून अत्याचार केल्याचा गंभीर आरोप समोर आला. व्हिडिओ डिलीट करण्यासाठी धर्मांतराचा दबाव टाकण्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला. ह्या होत्या आजच्या सुपरफास्ट न्यूज. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा प्रहार 24 तास.